रायगडच्या सुधागड तालुक्यातील चिवे ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या विभागातील शेकडो ग्रामस्थांनी मेलोरा इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी विरोधात विविध मागण्या आणि तक्रारी घेऊन पाली तहसील कार्यालयावर मंगळवार दिनांक बारा रोजी धडक दिली. यावेळी मेलोरा इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीकडून होत असलेले आंबा नदी पात्रातील अनधिकृत बांधकाम, अस्वच्छतेविरोधात शेकडो ग्रामस्थांनी रुद्रावतार दाखविला आणि संबंधितांवर जलद कारवाईची मागणी केली. येत्या आठ दिवसात प्रशासनाने योग्य ती कारवाई न केल्यास रायगड जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्याचा इशारा चिवे गावच्या आंदोलक ग्रामस्थांनी दिला. मेलोरा इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीतील परप्रांतीयांचे आंबा नदी जणू शौचालय बनले असून ज्या नदीतून पिण्याच्या पाण्याचा स्रोत प्रवाहित होतो तेथेच परप्रांतीय शौचास जात असल्याचा संताप ग्रामस्थांनी यावेळी व्यक्त केला. आम्हीही माणसे आहोत, आम्हालाही मूलभूत हक्क अधिकार आहेत, त्यामुळे आता कोणाचीही दादागिरी मुजोरी खपवून घेणार नाही असे यावेळी ठणकावण्यात आले. आक्रमक चिवे ग्रामस्थांनी पाली तहसील कार्यालयावर दमदार मोर्चा काढून आपल्या संतप्त भावनांना वाट मोकळी करून दिली. दरम्यान पाली तहसीलदार उत्तम कुंभार यांनी दिलेल्या निवेदनात स्पष्ट नमूद केले आहे की ग्रुप ग्रामपंचायत चिवे हद्दीतील भिलपाडा येथे मेलोरा इन्फ्रास्ट्रक्चर नावाच्या कंपनीने आंबा नदी पात्रात संरक्षण भिंतीचे बांधकाम तसेच नदीपात्रात खोदकाम केले आहे. ग्रामपंचायत चिवेमधील चिवे, मजरे, जांभूळपाडा तसेच भिलपाडा या गावांची नळपाणी पुरवठा योजना आंबा नदीमध्ये कार्यरत आहे. तरी सदरच्या बांधकामामुळे नदीचे पाणी दूषित होते. सदरच्या योजनेचे पाणी गावातील लोक पिण्याच्या पाण्यासाठी वापरत असल्यामुळे लोकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. तरी गावातील लोकांची नदीपात्रात होणाऱ्या कामामुळे पाणी दूषित मिळत असल्याबाबत तक्रारी अर्ज ग्रामपंचायतीकडे प्राप्त झालेला आहे. कंपनीने नदीपात्रात उत्खनन करून वाळू उपसा केलेला आहे. नदीपात्र अरुंद होऊन भविष्यात पूर येण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी एकोणीसशे एकोणनव्वद साली महापूर येऊन जीवितहानी झालेली होती आणि अतिवृष्टीमुळे नदीचे पात्र ओलांडून पूरस्थिती निर्माण होते. त्यामुळे तेथील नदीपात्राच्या क्षेत्रातील लोकांच्या जीवितास धोका होण्याची शक्यता आहे. तसेच जानेवारी दोन हजार तेवीस ते जून दोन हजार तेवीसमध्ये अंदाजे एक ते दीड लाख ब्रास मातीचा भराव करण्यात आलेला आहे. सदरचा विषय गौण खनिज उत्खनन वसुली पात्र आहे. सदरच्या बांधकामाची कोणतीही कागदपत्रे ग्रामपंचायतीकडे सादर केलेले नाहीत. सदरच्या बांधकामाविषयाची सखोल चौकशी होऊन निकाल लागेपर्यंत काम बंद ठेवण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. येत्या आठ दिवसात प्रशासनाने या प्रश्नी योग्य कारवाई केली नाही तर हजारो ग्रामस्थांना घेऊन रायगड जिल्हाधिकारी कार्यालयावर हल्लाबोल मोर्चा काढण्याचा इशारा सरपंच रोहिदास साजेकर यांनी दिला आहे.
माझं नाव नथुराम भिकू वाघमारे, चिवे ग्रामपंचायत माजी सरपंच. आज या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब यांच्या यांना निवेदन देण्यासाठी चिवे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून चिवे ग्रामपंचायतीचे माननीय सरपंच रोहिदास सीताराम साजेकर, उपसरपंच अरविंद नामदेव ठाकूर, सर्व सदस्य, चिवे ग्रामपंचायत हद्दीतील सर्व मतदार बंधू आणि भगिनी, आम्ही सर्व मंडळींनी माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत की आमच्या चिवे ग्रामपंचायत हद्दीमध्ये मेलोरा नावाची जी कंपनी प्रस्थापित होत आहे त्या कंपनीने मनमानी कारभार की त्या कंपनीमध्ये कोणीही प्रवेश करायला गेला, साधा शेतकरी जरी आतमध्ये जायला गेला तरी पण त्यांना मज्जाव केला जातो. एवढंच नव्हे तर तिथे एकोणनव्वद एकोणीसशे एकोणनव्वदच्या पुरामध्ये तीस ते पस्तीस फूट पाणी होतं, तर त्याच्यामध्ये लाखो लाख दीड लाख ब्रास माती टाकून तो भरावा करून त्याच्यावरती इमारत उभी करण्याचं ते त्यांचं प्रयोजन आहे. तर भविष्यात जर त्या ठिकाणी पूर जर आला तर त्या तिथे राहणाऱ्या लोकांना जी जीवितास धोका आहे. एवढंच नव्हे तर नदीपात्र अडवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. नदीपात्राच्या साईडने एक संरक्षण मोठ्या प्रमाणामध्ये संरक्षण भिंत बांधण्यात येत आहे आणि नदीमधील गाल काढून त्याच्यामध्ये भरावा करण्यात येत आहे. त्या गालाचा जो प्रादुर्भाव आहे, जो गढूळ पाणी आहे, तो आमच्या नल तीन गाव त्या नदीच्या पा पाण्याचं पिण्याचं पाणी वापरतात. नल योजना त्याच्यावरती राबवलेली आहे आणि त्या नल योजनेमध्ये हे गढूळ पाणी जातं आणि तेच पाणी तिन्ही गावातल्या ग्रामपंचायत हद्दीमधील लोकांना पिण्यासाठी जातं. भविष्यात त्या पाण्यामुळे आमच्या ग्रामपंचायत हद्दीतील लोकांना आरोग्याचा धोका पोचण्याचा संभव आहे. आम्ही माननीय सरपंच साहेब यांना निवेदनाद्वारे ग्रामपंचायतीमध्ये कळवलं. कळवल्यानंतर सरपंच, उपसरपंच, काही सदस्य तिथे पाहणी करण्यासाठी गेले असताना त्यांचा अरेरावीपणा, त्यांच्या अंगावरती ते चाल करून आले, धावून आले आणि नको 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 त्या प्रकारे त्यांना शिवीगाल करू लागले. असे अनेक प्रकार की ग्रामपंचायतीने वा वारंवार त्यांना नोटिसाद्वारे कळवलेला असतानासुद्धा ग्रामपंचायतीच्या कोणत्याही नोकराला किंवा कर्मचाऱ्याला न जुमानता त्यांनी आपलं कार्य चालूच ठेवलेलं आहे. म्हणजे ही एक प्रकारची मागच्या या अनेक वर्षापूर्वी इंग्रज लोक आपल्या राज्यामध्ये आले, व्यापारधंदा करण्यासाठी आले आणि व्यापार करता करता त्यांनी आपलं राज्य बळकवले, आपण त्यांचे गुलाम झालो. त्याचीच प्रति प्रतिक्रिया ही मेलोरा कंपनी व्यक्त करत आहे का हे बोलायला काहीच वावगं ठरत नाही. आणि अशाची दखल घेऊन आमच्या स्थानिकांना न्याय मिळवून देण्यासाठी किंवा स्थानिकांचा प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही स्थानिकांनी जायचं कुठं, तर आम्ही त माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन कळवू इच्छितो की आपण त्वरित दखल घेऊन की ज्या मेलोरा कंपनीने त्या ठिकाणी लाख दीड लाख ब्रास माती टाकून त्याच्यावरती आपलं प्रोजेक्ट उभं करण्याचं धाडस केलेलं आहे. आपला सर्वसामान्य शेतकरी एखादा ट्रॅक्टरवाला असला, एक ब्रास जरी माती वाळू जर कुठे न्यायची असेल तर लगेचच आपला कर्मचारी येऊन त्यांना पकडतो आणि त्यांच्यावरती दंड आकारतो. मग लाख दीड लाख जर माती ब्रास तिथे जर भरावा होत आहे तर त्याचं त्यांना काहीच म्हणजे काहीच त्याच्यावरती प्रक्रिया झालेली दिसत नाही. तर योग्य ती दखल घेऊन अशा कंपनीवरती योग्य ती कारवाई व्हावी आणि स्थानिकांना न्याय मिळावा अशी मी आपणाला या मुलाखतीद्वारे माननीय सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य आणि ग्रामपंचायती हद्दीतील असलेले सर्व सभासद म्हणजे बंधू आणि भगिनी, मतदार बंधू आणि भगिनी यांच्या वतीने आपणाला मी हे मुलाखत देत आहे.
नमस्कार, मी अरविंद नामदेव ठाकूर, ग्रुप ग्रामपंचायत उपसरपंच. आपल्याला विनंतीपूर्वक सांगतो की आमच्या ग्रुप ग्रामपंचायत हद्दीमध्ये जे काही अनधिकृत बांधकाम चाललेले आहेत आणि विशेष म्हणजे मेलोरा इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीने मनमानी पद्धतीने जो कामकाज चालू आहे आमच्या आंबा नदीच्या क्षेत्रामध्ये, जो काही जे सी बी लावून, फोकलन लावून, त्याचप्रमाणे डंपर लावून जो भरावा खनन काम जो चालू आहे आणि ते खूप काही बेकायदेशीर आहे. तर ह्या गोष्टी थांबाव्यात आणि जे काही आम्हाला जो त्रास होतो हा थांबण्यासाठी हा मोर्चा महत्त्वाचा आमचा विषय आहे. आणि त्या संदर्भाने आम्ही या ठिकाणी जवळजवळ पाचशेच्या वर संख्येने या ठिकाणी सर्व ग्रामस्थ उपस्थित आहेत, सर्व ग्रामपंचायतीतील सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि विशेष म्हणजे त्या खननाने जो ग्रुप ग्रामपंचायत चिवे गावातील सर्व नागरिकांना, त्याचप्रमाणे आदिवासी समाज चिवे आदिवासीवाडी, त्याचप्र चिवे मजरे जांभूळपाडा आदिवासीवाडी, त्याचप्रमाणे जांभूळपाडा गाव या नागरिकांना जो पिण्यासाठी जी योजना आहे ती नदीवरून येत आहे, तरी त्या पिण्याचं पा प पाणी नागरिक आपल्या जीविकेसाठी वापरत आहेत आणि असं पाणी यांच्या या खननाने गढूळ पाणी येत आहे, तरी यांच्या ज्या मनमानी जो कारभार आहे तो कृपया थांबावा. आणि त्याच्यामुळं ह्या कारभारामुळं या गढूळ पाण्यामुळं आमच्या ग्रामस्थांना एक कोणत्याही प्रकारची मानसिक हानी होऊ शकते, विजा होऊ शकते. तर ह्या गोष्टी थांबाव्यात यासाठी आमचा हा मोर्चा आहे आणि बेकायदेशीरपणे जो कामकाज चालू आहे या थांबाव्यात.
कामगार जे आहेत कामगार जे आहेत ते शौचालयाला जाण्याचं हे ओरड देखील या ठिकाणी येते, त्याबद्दल काय सांगाल?
या ठिकाणी जो नदीचं पात्र आहे त्याच्यामध्ये तिथले कामगारसुद्धा शौचालयासाठी जातात तिकडे आणि त्याच्यामुळंसुद्धा जो आम्ही पिण्याचं पाणी वापरतो आहे त्याच्यामध्ये दुर्गंधी होऊन जीवितहानी होण्याची शक्यता आहे. तर या गोष्टी होता कामा नये अशी एक आमची विनंती आहे आपल्याला.
ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब यांच्या तहसील कार्यालय कार्यालयाच्या समोर आम्ही चिवे ग्रुप ग्रामपंचायतीतील सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य आणि बहुसंख्येने ग्रामस्थ आणि माता भगिनी या ठिकाणी आम्ही उपस्थित झालेलो आहोत. आम्ही या ठिकाणी बहुसंख्येने मोर्चा आणलेला आहे की जेणेकरून आज आमच्या चिवे ग्रुप ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये मेलोरा ही कंपनी आली, त्यांचा प्रोजेक्ट चालू आहे. पण प्रोजेक्ट चालू असतानासुद्धा त्यांच्या गेटच्या आवारामध्ये आजपर्यंत सदस्य, सरपंच अथवा ग्रामस्थांना कधीही आतमध्ये त्यांनी एंट्री येऊन दिली नाही. आम्ही त्या ठिकाणी गेलो असताना आम्हाला त्यांचं अपमानास्पद त्यांचं वाक्य आम्हाला नेहमी ऐकायला मिळतं आणि त्या आतमध्ये एंट्री त्यांच्या सिक्युरिटीला सांगून आतमध्ये त्या सरपंच, सदस्य कोणालाही जाऊन देत नाही. अनधिकृत बांधकाम चालू असताना वेळोवेळी त्यांना आम्ही विचारणा केली असता ते काय आमच्या शब्दाला जुमानत नाही आहेत. आता एक दोन तीन दिवसापूर्वी आंबा नदीला आंबा नदीच्या पात्रामध्ये नदीच्या पात्रापासून काही जागा, काही क्षेत्र हे ऐकवार झालेलं असतं, पण त्या ऐकवार क्षेत्रामध्ये त्याने अनधिकृत बांधकाम करून त्याने एक असं मोठं दिवाळ बांधलेलं आहे आणि नदीमध्ये जे सी बी आणि फॉकलँड ट्रॅक्टर लावून त्यांनी उत्खनन चालू केलेलं आहे. कमीत कमी दीड ते दोन लाख उत्खनन केलेलं आहे. साधासुद्धा जर गरीब जर एखादा जर ट्रॅक्टर जर माती न्यायची असेल किंवा वाळू विटा न्यायची असेल तर त्यांना सरकारी कर्मचारी चारी अडवून त्यांच्याकडून दंड भूदंड आकारला जातो. मग अशा बलाढ्य मालकांना जर असं जर त्यांच्यावर काही कारवाई होत नसेल तर आम्ही ग्रामस्थांनी यापुढे करायचं काय? आणि त्याकरता आम्हाला गरिबांना न्याय मिळायला पाहिजे. याकरता सर्व आम्ही या ठिकाणी सर्व आम्ही ग्रामस्थ हजारोच्या संख्येने माननीय तहसीलदार साहेब यांच्या तहसील ऑफिससमोर आम्ही बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आणि यापुढे जर आम्हाला गरिबांना जर न्याय मिळाला नाही तर पुढील मोर्चा आम्ही हजारो नाही दहा हजाराच्या संख्येने नक्कीच आम्ही कलेक्टर ऑफिसवरती घेऊन जाऊ, असं या ठिकाणी मी एक प्रथम नागरिक आणि ग्रामस्थ म्हणून मी या ठिकाणी सांगतोय.
माझं नाव आहे रोहिदास सीताराम साजीकर, ग्रुप ग्रामपंचायत चिवे सरपंच. आज मला ग्रामस्थांनी बिनविरोध सरपंच केला. माझ्यासमोर न कुणी फॉर्म भरता एवढं मला हे केलेलं त्या लोकांनी, म्हणजे माझ्यावर काहीतरी त्यांनी भूमिका ठेवलीच असेल ना, म्हणून तर त्यांनी आपल्याला बिनविरोध दिलं ना पूर्ण ग्रामस्थांनी. आणि ग्रामस्थांनी मला सरपंच केला आणि मी प्रत्येक इथे कामं करतो आहे, पद्धतशीर कामं करूशी हे करतो आहे. आणि आत्ता मी त्याविषयी प परवा इथे मेलोरामध्ये गेलो होतो, तर बघतो तर तिथं पाणी सगळं गढूळ होतं. तर पाणी गढूळ होतं, मी तर जे सी बी चालत होता, डंपर चालत होते. मी इथे इथे फोटो फोटो पण लावले त्या ह्याच्यामध्ये निवेदनमध्ये. तर निवेदन फोटो लावले तर मी तिथे त्यांना सा हे केलं, त्यांना सांगितलं की थांबा, कोणाला जे सी बी सांगा थांबा. तर तिथून त्यांचा एक कर्मचारी आला, तो माझ्या अंगावर आला, त्याला म्हणाले थांब बाबू, काय करू नकोस, तो फक्त काम थांबव. तर काम थांबत नाही, तो डायरेक्ट अंगावर दगडी बिगडी घेऊन आला आमच्या अंगावरती. ते चौदा पंधरा जण, आम्ही दोघे तिघे जण, आम्ही न तिथं भांडणं करता आम्ही तसेच निघून आलो गपच्या गप. आणि त्याला सांगितलं ते दगडी टाकून दे, ते दांडकं टाकून दे तिकडे. आणि आम्ही तिथून परत इकडे निघून आलो. म्हणजे ह्यांची दंडीशाही जर एवढी असेल तर ग्रामस्थांनी करायचं काय? आम्ही त्या ठिकाणी एक वेळ ग्रामस्थ आमची ग्रामपंचायत मॅडम, सदस्य, सरपंच, उपसरपंच सगळे आम्ही तिथे गेलो, क्लार्क वगैरे ते आता बघा सगळे घराघरातनं सगळं हे केलं, सर्वे केले. तर सर्वे केले, तर सर्वे करायसाठी गेलो तेव्हा पण आम्हाला ते बाहेर काढले, सर्वे ते करायचे नाहीत. मग त्यांना म्हणलं तुम्ही तुमचं इथं काय करता त्याचे पेपर आम्हाला द्या. तर पेपर पण न देता ते बोलतात की पेपर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही कलेक्टरमध्ये जायचं. म्हणजे आम्ही कलेक्टरला पेपर यांचे शोधायचे कसे, काय कुठे शोधायचे? मग हे करतात काय, काय करतात कामं, काय नाही करतात ते आम्हाला समजलं पाहिजे.
काय कारवाईची मागणी आहे?
आम आमची कारवाईची मागणी यांना आठ दिवसात काय नाही काहीतरी यांना हे प धडा मिळ शिकवलंच पाहिजे सरकारने. नाही शिकवलं तर आम्ही कलेक्टरपर्यंत पोचणार.
Reporter Dhammasheel Sawant, K T V News, Raigad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.